श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुढचे 7 दिवस या 5 राशींचे भाग्य चमकणार. धनलक्ष्मी योगाने होणार चमत्कार. आहे श्रीमंतीचे योग. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात अनेक ग्रहांच्या हालचाली पाहायला मिळणार आहेत, ज्यानुसार अनेकांच्या जीवनातही मोठे बदल घडून येतील. या आठवड्यात धनलक्ष्मी योग तयार होणार आहे, ज्यामुळे 5 राशी भाग्यवान असतील. या आठवड्यातील भाग्यवान राशींबद्दल जाणून घ्या. धनलक्ष्मी योगामुळे जीवनात होणार सकारात्मक बदल. ज्योतिषशास्त्रानुसार जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मंगळ आणि चंद्राची युती कन्या राशीत असेल, त्यामुळे लक्ष्मी योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात राजयोगाप्रमाणे लक्ष्मी योग शुभ असल्याचे म्हटले जाते. लक्ष्मी योगामुळे व्यक्तीला मान, धन, पद, प्रतिष्ठा इत्यादी गोष्टी मिळतात. कर्क कन्या राशीसह 5 राशींना गुंतवणूक, आनंद आणि कौटुंबिक जीवनात आदराचे शुभ परिणाम मिळतील. यासोबतच तुम्हाला करिअरमध्येही कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ मिळेल. कोणत्या 5 राशी भाग्यवान असतील ते जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी पुढचे 7 दिवस सकारात्मक परिणाम देईल. या आठवड्यात तुमचे नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल, म्हणून या आठवड्यात आळस सोडून तुमची सर्व कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते.
व्यापारी वर्गातील लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे, कारण या आठवड्यात तुमच्या कष्टाचे फळ मिळेल. परंतु लक्षात ठेवा की जर तुम्ही या आठवड्यात कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर प्रथम कोणाचा सल्ला घ्या, त्यानंतर गुंतवणूक केल्यास तुम्हाला नफा मिळू शकतो. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा आठवडा घर आणि कुटुंबाच्या दृष्टीने आनंदाने भरलेला राहणार आहे. तुमच्या नात्यात गोडवा येईल. आठवड्याचा शेवट खूप शुभ राहणार आहे. आठवड्याचा शेवट मौज मजा, फिरणे आणि मनोरंजनात जाईल. पाहिले तर हा शेवटचा आठवडा तुमच्या कुटुंबात प्रगतीसह आनंद घेऊन येईल. कर्क राशीच्या लोकांच्या कुंडलीत बुध पहिल्या घरात उगवेल, त्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुमच्या बोलण्याचा कौशल्यात सुधारणा होईल. तुम्ही लोकांना तुमच्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकाल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच निखार येईल. लोक तुमच्या भावनांचा आदर करतील आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही स्वतःला जगासमोर चांगल्या प्रकारे सादर करू शकाल. कर्क राशीच्या लोकांसाठी महिन्याचा पहिला पंधरवडा खूप चांगला असणार आहे. तुम्ही तुमचे विचार स्पष्टपणे मांडू शकाल, त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आणि व्यवसायात यश मिळेल. तुमच्या बुद्धीचा वापर करून तुम्ही अडचणींवर मात कराल. तुमच्या प्रगतीमध्ये जे लोक अडथळे निर्माण करत होते ते आता दूर होतील. नातेवाईकांशी असलेले गैरसमज दूर होतील. जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत या महिन्यात काही चढ उतार येऊ शकतात, तुमच्या पार्टनरसोबत वाद आणि समेट होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या शेवटी तुमच्या घरचे लोक तुमच्या प्रेमसंबंधाला होकार देऊ शकतात. कर्कसाठी नोकरी आणि व्यवसायात उत्तम योग आहेत. तुम्ही फ्रीलान्स करत असाल तर परदेशातून तुम्हाला काम मिळेल. तुम्ही स्पर्धा परीक्षा दिली असेल तर त्यात यश मिळेल. अचानक एखादे रखडलेले पेमेंट मिळाल्यामुळे बँक बॅलेन्स वाढेल. तुम्ही काही व्यावसायिक योजना आखल्या होत्या त्यांना आता गती मिळेल. समाजात मान प्रतिष्ठा वाढणार असून तुम्ही दानधर्म करणार आहात. सर्व काही चांगले होत असताना कौटुंबिक बाबतीत जेव्हा आर्थिक समस्या येईल तेव्हा घाईघाईने आणि भावनिकतेच्या भरात निर्णय घेऊ नका, पश्चाताप होईल. तुमचा आत्मविश्वास मोठा असेल. तुमचे गोड बोलणे तुम्हाला अनेक क्षेत्रात प्रगती देईल. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या लोकांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या विरोधकांपेक्षा बलवान असल्याचे सिद्ध व्हाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते. समाजात तुमचा आदर वाढेल. घरात कोणतेही शुभ किंवा अशुभ कार्य होऊ शकते. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही एखाद्या जुन्या मित्राला भेटू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत नवीन व्यवसाय सुरू करू शकता. प्रगती तुमचे पाय चुंबन घेईल. दुसरी भाग्यवान रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी पुढचे 7 दिवस कठोर परिश्रमाचे फळ ठरेल. नोकरदार लोकांना या आठवड्यात सहकारी आणि अधिकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचे सर्व काम सहजतेने पूर्ण होईल. तसेच या आठवड्यात तुमचे सर्व प्रलंबित कामं पूर्ण वेगाने पूर्ण होतील.
परंतु या आठवड्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर लक्ष ठेवावे लागेल. कोणतेही कठोर शब्द वापरू नका असा सल्ला दिला जातो. तुमच्यासमोर एखाद्या गोष्टीवरून अनावश्यक तणाव किंवा वाद निर्माण होऊ शकतो. तुमचे प्रेमजीवन खूप चांगले राहणार आहे. फक्त घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका याची काळजी घ्या. या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचे जीवन आनंदी राहणार आहे. तसेच या राशीच्या विद्यार्थ्यांना इच्छित परिणाम मिळू शकतात. म्हणून तुमचे काम पूर्ण लक्ष केंद्रित करून करा. तसे पाहिले तर हा आठवडा तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी राहणार नाही. हा आठवडा तुमच्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी आणि नवीन संधी मिळवण्यासाठी आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना संमिश्र असणार आहे. तुम्हाला कामे पूर्ण करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि नात्यांची काळजी घ्यावी लागेल. हवामानातील बदलामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. प्रेमसंबंधांसाठी ऑगस्ट महिना चांगला आहे. तुमच्या प्रेमळ नात्यातील अडचणी दूर होतील. तुमच्या पार्टनरसोबत तुमचे संबंध सुधारतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कन्या राशीसाठी दिवस चांगला असून तुम्ही जिथे काम करता तिथे तुमचे काम वेगाने पूर्ण होईल. तुम्ही आज काही नवीन गोष्ट शिकणार आहात, त्याचा भविष्यात भरपूर फायदा होईल. क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. घरात देखील तुमचा मान सन्मान होईल. तुमचा शब्द प्रमाण मानून सगळेजण तुम्हाला मदत करतील.
हे सर्व काही चांगले सुरू असताना समजा काही वाद झाला तर क्रोधांवर नियंत्रण ठेवा. अपशब्द बोलू नका. तुम्ही प्रगतीच्या वाटेवर आहात, त्यासाठी थोडं जास्त काम करावं लागेल. संध्याकाळी माता लक्ष्मीची कृपा होणार असून धनलाभाचा योग आहे. आर्थिक बाबतीत वेळ अनुकूल असून धनलाभाची संधी मिळेल. मेहनतीचे फळ मिळणार असून कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. तुमच्या जीवनात सुख समृद्धीचे योग आहे. कामानिमित्त प्रवास होणार असून त्यात यश मिळेल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. या महिन्याच्या अखेरीस आर्थिक बाबतीत मोठा लाभ होणार आहे. तिसरी भाग्यवान रास आहे तूळ राशी. पुढचे 7 दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी नवीन आशा आणि आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. या आठवड्याची सुरुवात मित्र किंवा शुभचिंतकाच्या मदतीने तुमच्या अडकलेल्या कामांना गती देईल. जे लोक कोणत्याही कायदेशीर प्रकरणात अडकले आहेत त्यांचा निकाल तुमच्या बाजूने येऊ शकतो. तसे पाहिले तर हा आठवडा तुमच्या मनाला दिलासा देईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ राहील, कारण तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांच्या खांद्यावर काही नवीन जबाबदाऱ्या देखील येऊ शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिमा मजबूत होईल. या राशीच्या लोकांना नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली संधी मिळू शकते. उच्च शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. या आठवड्यात व्यावसायिकांना अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे.
ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर वैवाहिक जीवनात प्रेम आणि सुसंवाद कायम राहील. जोडीदारासोबत गोड नाते तुम्हाला भावनिक बळ देईल. प्रेम संबंधांमध्येही विश्वास आणि समजूतदारपणा कायम राहील. तसे पाहिले तर हा आठवडा तुमच्यासाठी प्रगती, प्रेम आणि आनंदाने भरलेला राहणार आहे. बुध ग्रह तूळ राशींच्या लोकांच्या कुंडलीत 10व्या घरात उगवणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप मदत मिळेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम मिळू शकतात. तुम्हाला प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. एखादी मोठी जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे तुमचा प्रभाव वाढेल. तुम्हाला तुमच्या उच्च अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. तुम्ही त्यांच्याशी स्पष्टपणे बोलू शकाल, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला नशीब तुमच्यासोबत असेल, त्यामुळे तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या हिंमतीने आणि मेहनतीने मोठे ध्येय साध्य करू शकाल. ऑफिसमधील लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील, पण महिन्याच्या मध्यात तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. तुमचे मित्र तुम्हाला मदत करतील. जर तुम्ही घर, जमीन किंवा वाहन घेण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. प्रेमसंबंधांसाठी हा महिना खूप आनंददायी आहे. तुमच्या पार्टनरसोबतचे संबंध सुधारतील. तुमचे कुटुंबीय तुमच्या लग्नाला होकार देऊ शकतात. महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या पार्टनरकडून एखादे सरप्राईज गिफ्ट मिळू शकते.
ऑगस्ट महिन्यात तुमच्या कुटुंबाचा सेलिब्रेशन होईल. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. तूळ राशीचे जे लोक शिक्षण आणि स्पर्धेच्या क्षेत्रात काम करतात त्यांना उत्तम यश मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मिळकतीचे मार्ग वाढल्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल आणि रिलॅक्स फील कराल. तुमच्या बोलण्याचे कौशल्य तुम्हाला उत्तम यश मिळवून देणार आहे. धावपळ जास्त झाल्यामुळे हवामानाचा विपरीत परिणाम तब्येतीवर होऊ शकतो. काही अस्वस्थता वाटली तर त्वरित तपासणी करा. जोडीदाराचे सहकार्य प्रत्येक कामात असेल. प्रवासाचा योग आहे, त्याचा लाभ घ्या. नोकरी आणि व्यवसायात वातावरण उत्तम आहे. चौथी भाग्यवान रास आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी पुढचे 7 दिवस नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. या आठवड्यात तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. जुने प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकते, ज्यामुळे मनाला शांती आणि समाधान मिळेल. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा आठवडा तुमच्या नात्यात गोडवा आणणार आहे. त्याचबरोबर अविवाहित लोकांना या आठवड्यात तुमच्या इच्छित जोडीदार मिळू शकतो. या राशीच्या लोकांना जे कोणत्याही स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची तयारी करत आहेत त्यांना काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी प्रेम आणि यशाचा संगम असेल. तुम्हाला नवीन यश मिळतील.
धनु राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना काहीसा कठीण असणार आहे. महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहील. तुम्हाला घरात आणि बाहेर लोकांची मदत मिळेल. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. तुम्ही ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी वाटू शकते. महिन्याच्या शेवटी तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. आज घरगुती वस्तूंवर पैसा खर्च होईल. तुम्ही घरासाठी खूप खरेदी करणार आहात. तुमच्या सुख साधनांमध्ये वाढ होऊ शकते. ऑफिसमधील काही कर्मचारी तुम्हाला त्रास देऊ शकतात, पण तुम्ही कामात फोकस करा. कुटुंबात मालमत्तेवरून नातेवाईकांचा त्रास सुरू होण्याची शक्यता आहे. तुम्ही सतर्क राहा आणि काम करा. पैशांच्या देवाणघेवाणीत सावधगिरी बाळगा. धनसंपत्ती अडकण्याचे योग आहेत. सरकारी कामासाठी कोर्ट कचेरीच्या फेऱ्या वाढू शकतात, पण विजय तुमचा होणार आहे. विरोधक षडयंत्र रचतील, पण तुम्ही त्यात अडकणार नाही. आणि पाचवी भाग्यवान रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी पुढचे 7 दिवस तुमच्यासाठी विशेष फायदेशीर आणि शुभ राहणार आहे. हा आठवडा तुमच्यासाठी केवळ आनंददायीच नाही, तर आर्थिक आणि वैयक्तिकरित्या फायदेशीर देखील ठरू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीला तरुण मित्रासोबत मौज मजेच्या अनेक संधी येतील. यामुळे तुमचे मन हलके होईल, तसेच तुमचे मन आनंदी राहील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा कामाच्या ठिकाणी समर्थन आणि प्रशंसा घेऊन येणार आहे. या आठवड्यात तुमच्या सभोवतालचे लोक तुम्हाला पूर्ण प्रामाणिकपणे पाठिंबा देतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची आणि मेहनतीची प्रशंसा करतील, ज्यामुळे पदोन्नती आणि नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. बुध ग्रह मीन राशींच्या लोकांच्या कुंडलीत पाचव्या घरात उगवेल. जे लोक चित्रपट, मनोरंजन किंवा मीडियामध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. तुम्ही तुमच्या कामातून तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करू शकाल. तुम्ही तुमच्या मनाचे ऐका. तुमच्या बोलण्याने तुम्ही लोकांना इम्प्रेस करू शकाल. वादांपासून दूर राहा. तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. मीन राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खूप चांगला असणार आहे. या महिन्यात तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे सहकार्य मिळेल. जे लोक नोकरी किंवा व्यवसायात शोधत आहेत त्यांना चांगली संधी मिळेल. जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. जे लोक परदेशात व्यापार करतात त्यांना जास्त फायदा होईल. हवामानातील बदलांमुळे होणाऱ्या आजारांपासून स्वतःला वाचवा. प्रेमसंबंधांसाठी ऑगस्ट महिना तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. तुमच्या पार्टनरसोबतचे गैरसमज दूर होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. महिन्याच्या मध्यात तुमच्या जोडीदाराला एखादे मोठे यश मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुमचे आरोग्य चांगले राहील. मीन राशीच्या लोकांसाठी प्रवासाचा योग आहे. तुम्हाला कामानिमित्त प्रवास आहे, त्यात काही खर्च होईल, पण काळजी करू नका. भविष्यात मोठा लाभ होणार आहे. व्यवसायातील वाढती प्रगती पाहून तुम्ही समाधानी व्हाल, पण तुमचे विरोधक मात्र त्रागा करतील, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. कोणतेही काम करताना सतर्क राहा. तसेच कागदपत्रांवर स्वाक्षरी करताना सखोल वाचन करा.
विद्यार्थ्यांना मानसिक आणि बौद्धिक भारातून सुटका मिळेल. जे विद्यार्थी परदेशाशी शिक्षणासाठी प्रयत्न करत होते त्यांना यश मिळेल. मानसिक ताण कमी करा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.